नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि मनोरंजक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सुभेदारांच्या घरी आलेल्या मधुभाऊकडून आता एकच भयानक गोष्टीचा भयानक खुलासा होत प्रतिमा आता तन्वीसाठी माफी मागून तन्वीला सुभेदारांच्या घरी घेऊन येत. जेव्हा आता पूर्णाजी सायलीला अडगळीच्या खोलीतील एकच गोष्ट आणावयास सांगते आणि जेव्हा ती गोष्ट सायली घेऊन येते आणि जेव्हा ती गोष्ट मधुभाऊ समोर येते त्याच वेळेस एकच भयानक सत्याचा मधुभाऊ महाधमाका कसा करतात आणि प्रिया तुमची मुलगी नाही तर सायली तुमची मुलगी आहे सत्याचा महाधमाका करून आता मधुभाऊ कसे सायलीला ती न्याय मिळवून देतात. सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा थरथराट होत नीतीने सगळ्या गोष्टी जुळून आणत मधुभाऊकडून भयानक सत्याचा उलगडा आणि कसा खुलासा का केलेला असतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. इकडे आता जामिनावरती मधुभाऊंना भर दिवाळीच्या दिवशी सोडून आणत अर्जुनने सायलीला सगळ्यात मोठे सरप्राईज दिलेले असते आणि आता प्रेमाने सायलीने मधुभाऊसाठी दिवाळीचा फराळ आणि प्रेमाने आता मधुभाऊच्या आवडीच्या गोष्टी देखील खायला घालू घातलेल्या असतात. पण निरोप घेऊन जात असलेल्या मधुभाऊला अचानक येऊन पूर्णाजीने थांबवलेले असते आणि व्याह्यासारखा सन्मान करून मधुभाऊला दिवाळीमध्ये तिथेच राहण्याचा पूर्णाजीने आग्रह केलेला असतो आणि पूर्णाजीच्या त्या शब्दाखातर आता मधुभाऊसुद्धा सायलीसोबत तिथे दिवाळी घालवण्याचा आता निर्णय घेतात आणि सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. सायली तर आता मधुभाऊला सोडण्यासाठी तयारच नसते. मधुभाऊला रूममध्ये घेऊन जात सायली ही मधुभाऊच्या पायाजवळ बसून सुभेदाराच्या घरातील माणसे कशी नात्याने, मनाने आणि प्रेमाने आता एक आहेत, अशी माणसं भेटणं म्हणजे नशीब लागतं हे आता सायलीने मधुभाऊला दाखवून दिलेलं असतं. प्रत्येकाच्या प्रेमाच्या गोष्टी सायलीने मधुभाऊला सांगितलेल्या असतात आणि भावासारखे प्रेम करणारा दीर कसा सायलीला मिळाला, अर्जुन हे सगळ्या नात्यांचं कसं मिश्रण आहे, रागाने कान धरून हक्काने सांगणारी पूर्णाजी तर आईच्या मायेचे प्रेम करणारी कल्पना, हे बापाच्या हक्काने आधार देणारे प्रताप, प्रत्येकाचे प्रेम आता सायलीने मधुभाऊला सांगितलेले असते. सायलीने मधुभाऊला सांगितलेले असते की मधुभाऊ, या घरातील प्रत्येक दिवस हा सणासारखा असतो आणि प्रत्येक माणूस त्यांच्या प्रेमाने मला आपलंसं केलंय आणि या घरातील मी कधी होऊन गेले ते मलाच कळालं नाही. तेव्हा आता मधुभाऊने देखील सायलीला सांगितलेलं असतं की साऊ बाळा, आता आनंदाने आपल्या जावई बापूसोबत तू संसार कर आणि मला तुझा या भरल्या घरात आनंदाचा संसार बघायचा आहे. आणि सायली आता त्यांच्या आठवणीत हरवून गेलेली असते. इकडे मात्र आता सायली ही मधुभाऊंसोबत आता सगळा वेळ घालत असल्यामुळे अर्जुनला काही राहवत नसतं. अर्जुन आता बेडरूममध्ये अस्वस्थ होत असतो. पण आता चैतन्याने अर्जुनची समजूत काढलेली असते. ज्या पद्धतीने सायलीने अर्जुनला मिठी मारली तेव्हा अर्जुन सायलीचं सुद्धा तुझ्यावर तेवढंच प्रेम असलं तर या खुशीने आता अर्जुनसुद्धा आनंदित झालेला असतो आणि प्रेमाने स्वतःच्या हाताने किचनमध्ये जाऊन कॉफी बनवत अर्जुनने आता मधुभाऊला आणि सायलीला चहा आणि कॉफीसुद्धा दिलेली असते. त्यानंतर इकडे मात्र एक भयानक घटना घडते. आता प्रियाने इकडे किल्लेदारांच्या घरी वेगळाच तमाशा केलेला असतो आणि प्रियाने आता तिला सुभेदारांच्या घरी कधीच जाता येणार नाही, त्यामुळे प्रियाने आता सगळा राग रोष प्रतिमा आणि रविराजवर काढलेला असतो. स्वतःला खोलीत बंद करून घेतलेलं असतं. तेव्हा आता प्रियासाठी प्रतिमाने मोठा निर्णय घेतलेला असतो. आता रविराजसुद्धा चेहरा पाडून बसलेला असतो. आनंदाच्या या सणांमध्ये सगळेजण असे उदास आहे, तेव्हा मलाच काहीतरी केलं पाहिजे असा विचार करून प्रतिमा आता सुभेदारांच्या घरी आलेली असते. प्रतिमा येता सगळेजण सुभेदारांच्या घरी आता बसलेले असतात आणि प्रतिमाला बघता सगळेजण अवाक होतात. ताबडतोब आता प्रतिमा ही पूर्णाजी शेजारी बसते आणि पूर्णाईला हात जोडते. पूर्णाजीला सुद्धा ते नवल वाटत असतं. प्रतिमा म्हणते की पूर्णाजी, प्रियाने केलेली चूक ही खरंच खूप मोठी चूक आहे. हात जोडतच प्रतिमा म्हणते की लहान्यांची चूक पण मोठ्यांनीच माफ करायला नको का? तन्वीने खूप मोठी चूक केली आणि तिचा तिला आता पश्चातापही होतो पूर्णाजी. तेव्हा तुम्ही तुमच्या नातीला तिची चूक पदरात घ्या आणि तिला पुन्हा एक संधी द्या आणि तिला पूर्वीसारखं तुमच्या घरात येऊ द्या, असे आता हात जोडून प्रतिमाने पूर्णाईला सांगितलेले असते. पूर्णाईला आता ते ऐकून प्रियाचा तर रागच येत असतो, पण आता प्रतिमाच्या तोंडातून निघालेले शब्द पूर्णाजीला डावलताही येत नसते. तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अगं प्रतिमा, हे घर तुझं आहे, या घरातील माणसेसुद्धा तुझी हक्काची माणसे आहे, पण ती प्रियाना.
तिचं वागणं काही बरं नाही, तिने काय केलंय तुला माहिती आहे का? तर आता लगेचच प्रतिमा म्हणते की हो पूर्णाजी, तिच्याकडून खूप मोठी चूक घडली, पण याचा अर्थ असा नाही की ती बालिश आहे हो, आपणच तिला माफ करायला हवं. पूर्णाजी म्हणते की अगं माझ्या अर्जुन आणि सायलीचा संसार तोडायला निघाली होतीस ती, तिने काय केलं, वकिलाकडून डिव्होर्सचे पेपर आमच्या घरी पाठवले आणि सायलीनेच ते पाठवले असे दाखवले. तर आता लगेचच प्रतिमा म्हणते की हो अगं प्रिया आश्रमात राहिली ना पूर्णाजी, त्यामुळे कदाचित तिच्यावरती व्यवस्थित संस्कार झाले नाही, पण आपणच तिला समजून घ्यायला हवं ना. आणि तिच्या चुकाची तिलासुद्धा आता जाणीव झाली आणि खूप पश्चातापही होऊ राहिला. पूर्णाजी म्हणते की हे बघ प्रतिमा, तुझ्यासाठी मी प्रियाला माफही करील. अगं मी तिला आत्तापर्यंत नातसूनच मानले, पण तिचे दिवसेंदिवस वागणे आणि तिच्या चुका वाढतच चालल्या. पण आता मी तिला दोन तीन वेळा माफही केले होते प्रतिमा, पण आज तुझा शब्द मला डावलता येणार नाही. तू असं म्हणते तर ठीक आहे, मी तुझ्यासाठी प्रियाला माफ करते, पण यापुढे जर प्रियाने कोणती जरी चूक केली ना तरी मी तिची चूक आता अजिबात पदरात घालणार नाही. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की ठीक आहे पूर्णाजी, प्रिया परत चूक करणार नाही याची मी तुला खात्री देते. आणि आता लगेचच आता प्रतिमासाठी पूर्णाजीने प्रियाला माफ केलेले असते आणि प्रियाला पुन्हा सुभेदारी घराचा दरवाजा उघडा केलेला असतो. आणि त्यानंतर आता प्रतिमा पुन्हा घरी येते, तर इकडे सुमनने अगोदरच रविराजला प्रतिमा घरात नसल्याचे सांगितलेले असते. तेव्हा आता रविराज सुद्धा प्रतिमाच्या आठवणीने व्याकुळ झालेला असतो. प्रतिमा कुठे गेली असेल असे न सांगता असं या भीती आता रविराजला वाटलेली असते. इकडे आता प्रतिमा घरी येताच आता पूर्णाजीने कसे आता प्रियाला माफ केले याची सगळी हकीकत प्रतिमा रविराजला सांगते आणि प्रियाला खूप आनंद झालेला असतो. आणि आता भाऊबीजीसाठी आता लगेचच प्रतिमाला घेऊन रविराज आणि प्रिया दोघेही आता सुभे सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तेव्हा आता प्रियाला मा खूप आनंद झालेला असतो आणि या प्रतिमाने खरंच खूप मोठं काम केलं असे आता प्रियाला वाटलेले असते. आणि प्रिया आता दिवाळीमध्ये आता सुभेदारांच्या घरी राहून पुन्हा अर्जुनला आपलेसे करण्यामध्ये आता प्रिया ही गुंगून जाणार असते. प्रियाचं मेन टार्गेट असतं काहीही करून अर्जुनला मिळवायचं आणि अर्जुनच्या मनातून सायलीला कायमचं बाजूला करायचं. इकडे आता पूर्णाजीने प्रियाला माफ केलेलं असतं तेव्हा प्रियाला खूप आनंद झालेला असतो. आणि लगेचच आता प्रिया ही पूर्णाजी शेजारी जाऊन बसते. सायलीला देखील आनंद झालेला असतो.
तेव्हा आता पूर्णाजी म्हणते की अगं प्रतिमा, जेव्हा तू इथे नव्हतीस ना तेव्हा तुझा आणि प्रियाचा फोटो या भिंतीवरती होता, पण काही कारणामुळे तो फोटो खाली पडल्यानंतर आम्ही तो आडगळीच्या खोलीत ठेवला. तुझ्यावरचं आणि प्रियावरचं कणभरही प्रेम मी कमी होऊ दिलं नव्हतं आत्तापर्यंत. आणि लगेचच आता पूर्णाजी म्हणते की सायली, तेवढा प्रतिमाचा फोटो इथे परत भिंतीला लाव गं. तर आता लगेचच आडगळीच्या खोलीत जात आता सायलीने प्रतिमाचा फोटो आता तिथे आणलेला असतो आणि तो भिंतीला लावलेला असतो. प्रतिमाचा आणि सायलीचा तो फोटो बघून आता पूर्णाजी म्हणते की बघितलं का प्रतिमा, अगं मला तू आणि प्रिया दोघीही पाहिजे आहेत. अगं लहानपणापासूनच मी तुम्हाला आपलेसे मानलेत, मी तुम्हाला कधी विसरेल का? तर आता प्रियासुद्धा खूप खुश झालेली असते आणि त्याच वेळेस आता मधुभाऊ हे पुन्हा गप्पा मारण्यासाठी आता बाहेर आलेले असतात. सगळेजण आता मधुभाऊ समोर बसून मनसोक्त गप्पा मारत असतात. प्रियाला देखील आता माफ केल्यामुळे रविराज प्रतिमा खूप खुश असतात. आणि आता गप्पा मारत असताना अचानक एक भयानक घटना घडते आणि मधुभाऊचे लक्ष समोरच भिंतीवर टांगलेल्या आता त्या फोटोकडे जाते आणि त्या फोटोकडे बघताच सायलीचा फोटो आणि प्रतिमाचा फोटो बघून लगेचच मधुभाऊ म्हणतात की हाच तर फोटो इथे कसा? तेव्हा आता सगळेजण अवाक झालेले असतात. पूर्णाजी म्हणते की अहो मधुभाऊ, काय म्हणता तुम्ही, हा प्रतिमाचा आणि तन्वीचा फोटो आहे. तेव्हा आता मधुभाऊला देखील मोठा अचंबा वाटलेला असतो. तेव्हा लगेचच मधुभाऊ म्हणतात की माफ करा पूर्णाजी, पण तुम्ही हे मला जे सांगताय ना ते मला काही पटत नाही. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी म्हणते काय झालं मधुभाऊ? तर आता मधुभाऊ म्हणतात की या फोटोतील ही जी लहान मुलगी आहे ना ती दुसरी तिसरी कोणी नसून साऊबाळ आहे. हा फोटो सायलीचा आहे. ते ऐकून आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आ करत पूर्णाजी म्हणते की काय बोलताय मधुभाऊ तुम्ही? तर मधुभाऊ म्हणतात की हो, ज्या वेळेस मला बावीस वर्षापूर्वी रडत रडत सायली मंदिराच्या पायरीजवळ भेटली होती त्यावेळेस सायलीकडे हा फोटो मला भेटला. ते ऐकून आता म सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की पूर्णाजी, लहानपणीच्या सायलीच्या वस्तू सगळ्या मी आश्रमात जपून ठेवल्यात. एक बावला होता, तो फोटो होता, सायलीचे पैंजण आणि ते सगळ्या वस्तू माझ्याकडे आहेत. मी कशाला खोटं बोलू आणि मला खोटं बोलून असं काय मिळणार? हा फोटो आणि माझ्याकडे असलेला फोटो हा एकच आहे पूर्णाजी. ते ऐकून पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो, तर रविराजने तोंडाला हात लावलेला असतो. कल्पनाला आश्चर्याचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि ही फोटोतील मुलगी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून सायली असल्याच्या सत्याचा महाधमाका आता मधुभाऊने करताच सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच पूर्णाजी रविराज म्हणतात की मधुभाऊ, तुम्ही तो फोटो मला दाखवू शकाल का? तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की मी त्या गोष्टी आश्रमात जपून ठेवल्या होत्या. आश्रम खूप दिवसापासून बंद आहे, पण आता त्या फोटो त्या गाठोडे माझ्याकडे व्यवस्थित मी ठेवले होते, ते नक्की जर आश्रमात असेल तर मी तुम्हाला दाखवील. ते ऐकून आता कल्पनाला आणि सगळ्यांना आश्चर्याचा तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता प्रियाचे पितळ उघडे पडलेले असते. त्या फोटोकडे बघत सत्याचा महाधमाका करून फोटोतील मुलगी ही तुमची तन्वी नाहीये, म्हणजे प्रिया ही तुमची मुलगी नाही, हे मधुभाऊंनी आता ठणकावून पूर्णाजी समोर दाखवून दिलेलं असतं. तेव्हा आता मधुभाऊ सायलीचा फोटो आणि सायलीचा तो बाहुला आता रविराज पूर्णाजी समोर कसे आणतात आणि सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा पायातील तुळशीपत्राची खून बघून कसा धमाका उडतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.